नमस्कार, मी द्वारकाधीश दिगंबर जोशी. या स्पर्धेमध्ये मी गोकर्ण गीता याविषयी आपल्याला माहिती सांगणार आहे. गोकर्ण गीता ही श्रीमद भागवताच्या महात्म्यामध्ये गोकर्ण नावाच्या आपल्या तत्वज्ञाने आपल्या वडिलांना ह्या गीतेचा उपदेश केलेला आहे. गोकर्णजी म्हणतात, धर्मं भजस्व सततं त्यज लोकधर्मान सेवस्व साधु पुरुषान् जहि कामतृष्णाम् अन्यस्य दोषगुणचिन्तनमाशु मुक्त्वा सेवा कथारसमहो नितरां पिबत्वं जायासुतादिषु सदा ममतां विमुञ्च पश्यानिशं जगदिदं क्षणभङ्गुनिष्ठ वैराग्यरागरसिकोन्भव भक्तिनिष्ठ वैराग्यरागरसिकोन्भव भक्तिनिष्ठ. गोकर्णजी म्हणतात, अन्यस्य दोष गुण चिंतन माशु मुक्त्वा. गोकर्ण आपले जे वडील आहेत आत्मदेव, त्यांना उपदेश करता आहेत. ती गोकर्ण गीता म्हणून प्रसिद्ध आहे. ते म्हणतात, धर्माचं सतत भजन करा, धर्म आचरणात आणा, साधुपुरुषांची सेवा करा आणि आपल्या मनात ज्या काही इच्छा आहे, कामना आहे, त्यांचा त्याग करा आणि त्याग करून नेहमी दोन अशा श्रेष्ठ कार्यांमध्ये आपलं जीवन व्यतीत करा. ते म्हणजे भगवंताची कथा श्रवण करा, कथारस श्रवण करा आणि सेवा आणि कथा यांच्यामध्ये आपलं जीवन व्यतीत करा. अशा प्रकारचा उपदेश गोकर्णजी आपले वडील जे आत्मदेव आहे त्यांना करतायत. ते म्हणतात, हे शरीर जे आहे हे एक दिवशी आपल्याला टाकायचं आहे, कारण शरीराची व्याख्या जशी शरीयतेतच शरीर हा, जे सतत झिजत असतं त्याला आपण शरीर म्हणतो. त्याच्यातलं रक्त मांस हे जे आहे याच्यामध्ये तुम्ही ममत्व बुद्धी ठेवू नका आणि अशा पद्धतीनं ममत्व बुद्धीचा त्याग करून तुम्ही भगवंताच्या नामस्मरणामध्ये आपला कालावधी व्यतीत करा. अशा प्रकारे आपल्या पुत्राने म्हणजे गोकर्णाने आत्मदेवांना ही भागवत कथा सांगितली आणि भागवत कथेचं आचरण करण्याचा त्यांना उपदेश केला आणि त्या गोकर्णजींच्या आदेशानुसार, सांगण्यानुसार, आज्ञेनुसार आत्मदेव हे आपल्या घरातून वनामध्ये गेले आणि दररोज सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत त्यांनी श्रीमद भागवत या महापुराणाच्या दशमस्कंधाचा रोज पाठ केला आणि ते अंती मोक्षाला जाते झाले, परमधामाला जाते झाले. इतर जे जण आहेत, अन्यस्य दोष आणि गुण आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाहतो. नेहमी आपण इतर गुणदोषांच्या बाबतीतच चर्चा करत असतो. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की नाही गुणदोष अंगा येत. आपण वनामध्ये एकांतात राहिल्यानंतर इतरांच्या गुणदोषांची लिप्तता आपल्याला होत नाही. त्याचप्रमाणे आत्मदेव आपल्या वडिलांना, गोकर्ण आपल्या वडिलांना आत्मदेवांना सांगतायत, अन्यस्य दोष गुणचिंतन आशु, आशु म्हणजे सत्वर, पटकन असं त्याचा अर्थ आहे. भगवान शंकरांना सुद्धा आशुतोष असं म्हटलेलं आहे की जे लवकर त्वरित प्रसन्न होतात, म्हणून आशु म्हणजे लवकर, झटकन, झटित असा त्याचा अर्थ आहे. अन्यस्य दोष गुणचिंतन माशु मुक्त्वा आणि सेवा कथा रसमहो नितराम पिबत्वम, सेवा रस आणि कथा रस यांचं नेहमी पान करावं आणि आपल्या मानवाची इति कर्तव्यता आपण साधून घ्यावी. असंच या गोकर्ण गीतेमध्ये गोकर्णजींनी आपले पिता जे आत्मदेव आहे त्यांना तत्वज्ञानाचा उपदेश दिला. ही गोकर्ण गीता दोनच श्लोकाची आहे. अनेक ज्या गीता आहेत, हंस गीता आहे, रामगीता आहे, श्रीमद भगवद्गीता आहे, त्याचप्रमाणे ही गोकर्ण गीता ही छोटीशी गीता दोन श्लोकाची भागवताच्या महापुराणाच्या महात्म्यामध्ये आलेली आहे की जे पद्मपुराणाअंतर्गत आहे. तर अशा पद्धतीनं गोकर्ण गीतेचं महात्म्य मी आपल्या या स्पर्धेमध्ये हा विषय निवडलेला आहे. आयोजकांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि त्याच्यात मला सहभाग घेण्याची संधी मिळाली, हे मी माझं परमभाग्य मानतो. आयोजकांचे आभार मानतो, या स्पर्धेचे आयोजक ज्यांनी केलं त्यांचे आभार मानतो. आणि शेवटी पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम म्हणून माझ्या स्पर्धेतल्या या श्लोकांना विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.